नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर मार्केटची पूर्ण सिरीज करणार आहे. तर चला, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की इन्व्हेस्टमेंट करत असताना Mutual Fund योग्य आहे की इन्व्हेस्टमेंट करावी का, का खरंच म्युच्युअल फंडमध्ये तेवढं रिटर्न देतं का, तर या विषयाचा आपण पूर्णपणे माहिती जाणून घेणार आहोत. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी पहिलं पण सांगितलेलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये की इन्व्हेस्टमेंट करत असताना जर तुमचं समजा शेअर मार्केटविषयी तुम्हाला जर नॉलेज नसेल तर पर्सनली तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणं त्या ठिकाणी टाळलं पाहिजे. आता इन्व्हेस्टमेंट खूप गरजेचे आहे. इन्व्हेस्टमेंट का गरजेचे आहे, तर तुमच्या मुलाच्या भवितव्यासाठी अथवा मुलाच्या शिक्षणासाठी अथवा मुलीच्या शिक्षणासाठी अथवा लग्नासाठी आता सेव्हिंग करून ठेवणं खूप गरजेचं आहे. मग तुम्ही त्या माध्यमातून रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा अथवा म्युच्युअल फंडमध्ये करा अथवा शेअर मार्केटमध्ये लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करा. ते कुठलेही इन्व्हेस्टमेंट करत असताना योग्य राहील. तर म्युच्युअल फंडमध्ये बघा, सुरुवातीला म्युच्युअल फंड म्हणजे काय जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्युच्युअल फंडमध्ये तीन प्रकार असतात फंडचे. एक असतो इक्विटी फंड आणि दुसरा असतो डेप्ट फंड आणि तिसरा असतो हायब्रिड फंड. आता इक्विटी फंड म्हणजे काय असतात, तर इक्विटी फंड म्हणजे तुमचे पैसे जे आहेत ते पूर्ण शेअर्समध्ये लावले जातात. आणि दुसरं म्हणजे डेप्ट फंड म्हणजे तुमचे पैसे हे सरकारी बिल अथवा सरकारी बॉन्ड, सरकारी ट्रेझरी बिल या ठिकाणी तुमचे पैसे इन्व्हेस्टमेंट केले जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, hybrid fund plus equity म्हणजे शेअर्समध्ये बी पैसे लावले जातात आणि सरकारी बॉन्ड आणि ट्रेझरी बिल यामध्ये बी पैसे तुमचे लावले जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, इन्व्हेस्टमेंट करत असताना म्युच्युअल फंडमध्ये काय असतात, तर तुमचे जे पैसे लावले जातात, आता समजा तुम्ही SIP through mutual फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल अथवा म्युच्युअल फंडमध्ये एकदम पैसे इन्व्हेस्टमेंट करत असाल, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही काय करणं गरजेचं आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं तर म्युच्युअल फंडमध्ये काय असते, एक लोकांची टीम असते. समजा तुम्ही SBIमध्ये म्युच्युअल फंड घेतला अथवा IDFC मध्ये, ICICI बँकेत, असे विविध बँकेचे फंड आहेत, म्हणजे कंपन्यांचे फंड आहेत. त्या कुठल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता हे तुमच्यावर असतं. म्हणजे आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं काय असतं की त्या कंपनीची एक 100 लोकांची टीम असते. इन्व्हेस्टमेंट करत असताना ते ठरवतात की ते अभ्यास करतात कुठलं सेक्टर आता पडणार आहे, कुठलं सेक्टर ग्रो करणार आहे, त्यानुसार ते तुमचे पैसे त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत असताना आणि तुमच्या म्युच्युअल फंडमध्ये ते बदल करीत असतात. आता म्युच्युअल फंड योग्य की अयोग्य? म्युच्युअल फंड योग्य आहे, परंतु तुमचे उद्दिष्ट ठरवणे खूप गरजेचं आहे. आता तुम्ही उद्दिष्ट ठरवत असताना म्युच्युअल फंडमध्ये कोणी 1 वर्षाचा फंड घेतं, त्याच्यानंतर कोण 2 वर्षाचा, 3 वर्षाचा, असं म्युच्युअल फंडचा इन्व्हेस्टमेंट करत असताना उद्दिष्ट ठरवणे खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, <clears throat> म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुमची उद्दिष्ट ठरवा तुम्ही की बाबा मला इतक्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि या या प्रमाणात मला हे पाहिजे, म्हणजे रिटर्न पाहिजे. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, शेअर मार्केटचा विचार जर केला तर शेअर मार्केटमध्ये तुम्हाला जर नॉलेज नसेल की बाबा कुठले सेक्टर, शेअर मार्केटमध्ये बघा न्यूज असतात, न्यूज आल्यानंतर काही काही सेक्टरचे पैसे डायरेक्टली कंपनीचे, आता बघितलं तर एक स्टॉक होता इंडस बँकेचा, तो डायरेक्टली 300 रुपयांनी डाऊन झाला. तर तशा टायमिंगला शेअर मार्केटमध्ये तुम्हाला न्यूज अपडेशन असेल अथवा तुम्हाला नॉलेज नसेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खूप टाळणं खूप गरजेचं आहे. आता माझा प्रश्न बघा, बऱ्याच जण, एक जणांनी कमेंट केली की बाबा म्युच्युअल फंड योग्य आहे का? म्युच्युअल फंड मोस्टली योग्य आहे, परंतु म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्हाला कोणती काळजी घ्यायची बघा सगळ्यात महत्त्वाचं. आता म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तीन प्रकारच्या कंपन्या असतात. त्या ठिकाणी तुम्ही चॉईस करायचं असतं की मिड कॅप फंडमध्ये करायचं का अथवा स्मॉल कॅप फंडमध्ये अथवा लार्ज कॅप फंडमध्ये. आता लार्ज कॅप फंड म्हणजे कसं की दीर्घकालीन मोठ्या कंपन्या जे की बाबा लार्ज कॅपमध्ये येतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर रिलायन्स इंडस्ट्री झालं, टाटासारख्या मोठ्या कंपन्या हे लार्ज कॅपमध्ये त्या ठिकाणी तुमचं इन्व्हेस्टमेंट केलं जातं. आता दुसरं म्हणजे मिड कॅप, म्हणजे मिड कॅप म्हणजे मिडल क्लासच्या, म्हणजे की ज्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन नॉर्मल आहे, मीडियम आहे त्या कंपनीमध्ये. आणि स्मॉल कॅप म्हणजे आत्ताच त्या कंपनीची सुरुवात झालेली आहे आणि कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन 300-400 कोटीचं आहे, अशा कंपन्यामध्ये स्मॉल कॅपमध्ये. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिस्क. स्मॉल कॅप फंड घेत असताना स्मॉल कॅप फंडमध्ये रिस्क असते, कारण त्या ठिकाणी आत्ता नवीन कंपनी जसे की 300 कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन, 200 कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन असं स्मॉलमध्ये त्या ठिकाणी रिस्क पण असते. परंतु एक विचार जर केला तर तुम्हाला परतावा पण मिळू शकतो. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिड कॅप फंड हा कधीबी सुरक्षित ठरतो. त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अभ्यास करत असताना आणि ग्रो करत असताना म्युच्युअल फंडमध्ये बघा लार्ज कॅप फंड हा कधीही महत्त्वाचा ठरतो. आता सगळ्यात महत्त्वाचा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की म्युच्युअल फंड हा योग्य आहे का? परंतु एक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर म्युच्युअल फंड हा योग्य आहे, परंतु म्युच्युअल फंडमध्ये बी इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही समजा इक्विटी फंडमध्ये जर केलं तर हा फंड मोस्टली शेअर मार्केटवर डिपेंड असतो. याच्यामध्ये समजा शेअर मार्केट कंपन्यांची जर ग्रोथ त्या ठिकाणी घटली तर त्या ठिकाणी मोस्टली तुमच्या फंडला बी त्या ठिकाणी इफेक्ट होतो, म्हणजे बॅड इफेक्ट होतो. जर कंपनीची ग्रोथ झाली तर त्या ठिकाणी तुमच्या फंडचं बी ग्रोथ होत राहते. परंतु एक विचार जर केला तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की बाबा इक्विटी फंड म्हणजे दीर्घकालीन मोठ्या कंपन्या, जसं की आपण सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये कसं असतं की 50 मोठ्या कंपन्या म्हणजे भारतातील प्रत्येक सेक्टरमधल्या मोठ्या सगळ्यात म्हणजे 50 कंपन्या यांना आपण की निफ्टीमध्ये असं म्हटलं जातं. आणि सेन्सेक्समध्ये जर विचार केला तर बघा सेन्सेक्समध्ये 30 कंपन्या असतात. मग याच्यामध्ये तुम्ही कुठल्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करता हे खूप महत्त्वाचं आहे. तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्हाला जर समजा लिमिटेड परतावा पाहिजे असेल तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही फंड चूज करू शकता. पण तुम्ही जर शेअर मार्केट रिलेटेड समजा जर फंड निवडले तर त्या ठिकाणी शेअर मार्केट ग्रो झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला फायदा बी होऊ शकतो आणि लॉस बी होऊ शकतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.